रोहिणी, तुला बॉय पाहिजे का गर्ल पाहिजे सांग.
मुलगी.
हा, राम राम मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
अरे उद्या पाचवी.
नमस्कार आत्या.
आता नमस्कार नका करा, राम राम करा, राम राम.
राम राम.
<laughs> राम राम भैया, राम राम.
नमस्कार वहिनी.
वहिनी राम राम करा, वहिनी राम राम.
वहिनी नमस्कार. व्यवस्थित आहे का तब्येत तुमची? अच्छा, हे बघा आमची
आई माझ्याकडे जा ना.
ए मालकाचा राम राम घे ना, पण राम राम घे पहिले मालकाचा.
आमचं हे एक बाळ आहे. हा राम, हे बघा आमचं हे बाळ आहे, ही आमची छकोली. आणि हे बघा
ही आमची बकोडी.
ही आमची परिबाळ.
हा नाही बकोडी माझा.
बेटा मी कोणाचा आहे? मी कोणाचा आहे? काका कोणाचा आहे? काय रे, मी कोण आहे तुझा?
बाबू मला पापी आणा.
बर, सोनपापडी आणू तुला? किती आणू? नमस्कार.
दोन दोन दोन.
किती आणू? आमच्या घरात आता सध्या मीटिंग चालू आहे. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. नमस्कार रोहिणी.
हे नऊ. हे पिल्लू नऊ.
रोहिणीनं खूप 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 मस्त हे केलं welcome.
काय
खूप साऱ्या कमेंट आल्या.
मी एकटीन तर केलं, मला आत्या सुद्धा मदत करू लागल्या, आई सुद्धा
अरे बाप रे बाप, पर रोहिणी किती समजदार आहे.
आजी मदत करू लागल्या.
हे पा रोहिणी, बरं मला सांग, आता तुझ्या टायमाला तू हे केलं का आपण याच्यापेक्षा थोडं भारी करू, नॉर्मल थोडं भारी करू, जास्त फुलं आणू.
ते जाय रे फुगात फोडी तरी हा हा
हे बघा आमची बाई.
ते अजून भारी झालं असं, पण फुलं कमी होतात.
हो का?
हा
बरं, खूप जण जणांना विचार विचारलं आपल्याला. आता खूप साऱ्या कमेंट आल्या. मनीष ताई, तू तर नमस्कार केलंच नाही जवळ बसून.
मग नमस्कार, राम राम नाही केला का मी?
हा बरं, मी काय म्हणालो, खूप जरा खूप जणांच्या कमेंट आलत्या की तुम्हाला मुलगी झालेली आहे की मुलगा. बरं, आता माझी आई सांगन काय झालं तर.
सांग ना काय झालं.
हा काय ग,
नमस्कार, ही आमची दीदी,
या आमची चुटकी
ही आमची पिऊ,
नाही, पिऊ येते, पिऊ आहे, पिऊ येते.
चिटकू आहे चिटकी.
आमच्या पप्पाची पिऊ.
हा
अरे झोप आली.
नाही, पिऊ येते पिल्ल्या.
बाकी आता काल वहिनीला सुट्टी झाली आहे की नाही? आहे बघा बोलते
बोला बाई.
हो, माझं लक्ष माझ्या बाळाकडे.
तो लक्ष कुठे? हो का? बरं, आता जेवायला काय करणार सगळ्याला?
सांग.
तुम्ही भाजी आणा, पार्सल आणा आज.
अच्छा अच्छा ठीक आहे. मी आता झाले दोन तीन दिवस आईला घेतलंच नाही जास्त व्हिडिओमध्ये, म्हणून थोडा आईला गेलो.
हम्म. हम्म. मी बिजी होते.
आणि माझी ताई आहे का, माझी ताईन मामाच येईल फक्त, तिने काही सोनाला बी नाही आणलं आणि काही कोण नाही आणलं का?
त्यांची शाळा आहे आणि ट्युशन आणि पेपर आहे चालू.
हो का? बाकी हे बघा बेटा, तुला साडी घालायची? हम्म साडी घाल.
सोनलचे कपडे घातले तिने.
कोणाची?
सोनलचे.
एवढं मोठा ड्रेस कोणी घातला बेटा तुला? एवढा मोठा ड्रेस कोणी घातला? बाकी मित्रांनो
लहान झाला, लहान झालं का?
तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो मी, यांचं काय डिस्कस चालू आहे काय नाही.
मनीषा तू पोळं कर आज.
बाकी थोड्या वेळाने भेटतो मी तुम्हाला. आणि तुम्हाला सांगितलंच मी आता आमच्या घरात एका छोटूशा ल लक्ष्मीनं जन्म घेतला.
जन्म घेतला.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा आमचं कुक्कू किती क्यूट आहे ना मित्रांनो.
एक सदस्य आमच्या घरचं वाढलं. हा, अजून काही दिवसांना अजून दुसरा एक सदस्य येणार आहे आमच्या घरामध्ये. मग चिमणी येते बाई, चिमणी ही.
आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, परी आणि ही डिट्टो होणार, डिट्टो. फक्त हिचं नाक थोडं हे
नाही नाही, केस बी आले भाऊ, पाय कुरळ केस थोडी पाहिजे.
नाही, ही भाऊवर गेलेली आहे आणि ती जी का आमच्या वहिनीवर गेलेली आहे.
हा,
ही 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 हे बघ ही. आणि आम्हाला साडी खूप आवडते.
आणि हे आणि हे आमचे हे तुम्ही माझं साडी नाही बरं आमची ही एवढा केस आहे आमचे.
केस आहे.
काय
पाच नाही, पाच नाही.
बाकी रोहिणी इकडे बसले. रोहिणी स्वयंपाक केला
नाही ना.
काय केला आहे ना
कधी करायचा?
कणिक भिजवला आता.
आणि आता रोहिणी जाणार आहे सोनोग्राफी करायला. हो काय सोनोग्राफी किती तारखेला?
जाय बाई, जाय बाई, स्वयंपाक कर.
हा आता नंबर गिंबर त्याच दिवशी लावणं पडतो ना.
परवा
ठीक आहे, ओके. तर जाणार आहे तिकडं पण आपला व्हिडिओ येणार आहे, ते पण तुम्ही व्हिडिओ बघा. आणि बाकी व्हिडिओ जमताय का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
जमा जमायला मस्त जमायला मस्त मस्त गुण करायली पोरगी.
हा करणारच ना मग पोरगी किसकी वो
आहा, मस्त मस्त शिक्षण द्यायला लावलं बाई. आहा हा, बहुत अच्छी बोली आप.
ओम भाऊ की चोकरी हो, ओम भाऊ, ओम भाऊ की पोरगी हो, पोरगी पोरगी.
लडकी है वो, अर्धे हिंदी अर्धे मराठी.
ओम भैयाची लक्ष्मी येते, लक्ष्मीबाई आहे आमची.
माझी बाबडी, माझी बाबडी, बाबडे पप्पू पिल्लू पिल्लू ए राजा.
काय करायला रे तू इथं?
ते आमचा भैया.
हे भैया. तर फायनली आपण आता रोहिणीचं थोडंसं मत घेणार आहे आणि थोडं आईचं पण घेणार आहे. हे बघा रोहिणी, रोहिणी तुला बॉय पाहिजे का गर्ल पाहिजे सांग.
मुलगी.
हा मुलगी का?
मुलगीच.
मुलगी का बरं पाहिजे सांग बरं,
सांग.
सांग बरं आहे सांग.
दोन लक्ष्मी आहे, तिसरी लक्ष्मी पाहिजे, तिचे नाव जाई जुई ठेवणार.
हो का?
हिचं नाव जाई, तिचं आजी.
हा हा, ही जाई आणि ही जुई.
हो का? आणि मित्रांनो तुम्हाला रिअल सांगतो मी, मला आहे ना मुलगीच आवडते.
हम्म. हम्म. जेवढी मुलगी जीव लावते तेवढा मुलगा जीव लावत नाही.
आता कशी लेक असली तू आवाज दे कधी पण लेकीला, ती लगेच पळती.
हा, अर्ध्या लेक जाताना माय कशी मळमळ रडती.
हा, माया असती ले लेकीला, त्याच्यामुळं थोडं रोहिणीला विचारू आपण.
हा.
रोहिणी अशीच एखादी क्यूट पाहिजे की तुला?
हा.
हो का?
पोरगी पाहिन पोरगी
हा
पोरगी पाहिन कशी पाहिली रे बाबा.
मग ऐका लागली ना ती काकाच्या गोष्टी.
भाऊ इकडे ये. ए बाबड्या,
बाया तू काय करायला लागला?
माया असते आहे ना काय?
डीजे हातात काय पाहती?
काजळ घेतलं का?
माया असते का?
मग जीव लावते पोरगी.
माझी बिन कशाची हो?
पोरं काय सकाळी उठले चालले कामाला, सकाळी उठले कामाला चालले, मोबाईलचा तर तीनदा चारदा फोन येत.
तसं झाकण ते झाकण झाकण आहे पा.
हो का?
मग आई जेवत जा, आई दवाखान्यात जा, आई पाय दाबून देते.
झाकण झाकण बाटली कुठे काय सांग.
किती बोलते माई लेक मला.
आम्हाला पण परीच पाहिजे बाबा. हे फायनली झालेलं आहे आणि रोहिणीचं पण आपण मत घेतलेलं आहे.
भात आणू गरम करून
बरं काय करणार आहे आज जेवायला आई?
पार्सल आणायला ना तू आणि
बरं मी काय म्हणतो, आपला सातवा महिना पण करायचा आहे, तर मला सांग तिथं जेवण देते का सातव्या महिन्यात?
हम्म.
नाही का?
नाश्ता देऊ आपण.
नाश्ता द्यायचा का?
हम्म.
काय ठेवायचं नाश्त्याला?
जिलेबी आणि हे हम्म, समोसे.
बरं ते आता देणार आहे का?
आता कशाला दे
मग आताच देणार आहे, देसान
देईन
आत्याची लेके ना माय देणार नाही तर काय तर
का? मग
देईन दे देईन ना मग.
आत्याची लेके ना
मग
आली तर देईन, नाही आली तर मग राहील.
याच लागा.
वेळच लागेल तुम्हाला. असं कसं गोष्ट करायला तुम्ही?
पाय पाय गाड्या आमच्या तूर येते तवा
नाही नाही, तूर नाही, लय टाइम आहे अजून.
कस काय नाही येत?
तूर सोडून लागते.
नाही, तूर गिर सगळं होऊन जातं.
तुरीचं मोठं उचलणीचं गठोळ घेऊन यायचं.
हा असं लटकून माग.
तुरी गिरी सगळं होतं आत्या, तुरी गिरी सगळं होतं.
अरे अरे अरे
तर मी काय नाही आत्याची थोडीशी मजा गेलो. मी खरंच आत्याला म्हणणार नाही की द्या म्हणून तुम्ही पैसे,
करते थांब,
काही फरक नाही पडत दिलं तर, मला फरक नाही पडत.
मी विचारायला लागलो आत्या. त्या बा आत्या कसे लगेच उचकन देते आत्या इथं इथंच. आणि मला आत्या दोन आत्या आहे, एक मनीष ताईची सासू ती माझी आत्याच आहे आणि या लहान आहे आत्या.
करते ना.
पण तुम्ही रक्षाबंधनला आलं नाही बरं,
येणं नाही झालं ना.
जाऊ द्या. आत्या कधी पण फोन लावल्यावर काही काम असलं अर्जंट तर लगेच येते उठून, काहीच नाही पाहत वावर गिवर.
हा. नाही.
हा लगेच येते, हे येते हेच लय मोठी गोष्ट.
मग आत्या मग आत्याचे ले लेक नाही का घरी? तो पाहत नाही का?
नाही ते पाहायचं नाही पाहायचं ते ते राहिलं लांब लेक गीक. पण मी काय म्हणालो, आपलं काही असलं तर लगेच येते का नाही आत्या, ते बोलावलं. ती तीच मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी.
मग आत्याचं काम आहे आत्या येते तिली मोठी गोष्ट आहे ना.
हा ती काही पाहत नाही, रविवार आहे सोमवार आहे, लगेच येते. आहे ना? काय काय पाहिजे तू तिकडे? काय चालू आहे तुमच्या दोघीत? काय इशारे चालू आहे? हा
अरे रामा, तुला सांगितलं नाही रोहिणी ना?
नाही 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 ना.
बाजारात गेली होती तर कपडे आणले सांगितले नाही?
तुम्ही काय करता घरी मला थोडी माहिती.
सांगत नाही ते बायको?
मी आत्ता आलो.
बायको सांगत नाही?
ती रात्री सांगन मला जेवणाच्या टायमाला.
आ- आता नाही सांगितलं मग आईनं मला आत्यानं ड्रेस आणले, आईनं ड्रेस आणले, मग दीदीनं ड्रेस आणले.
मी अजून बोललेच नाही, काही म्हटलेच नाही अजून ते.
आम्ही तिघी गेलो होतो ना.
चवली ना मायो.
हो का? मग व्हिडिओ व्हिडिओ काही काढला का?
सहा जण गेलतो माय आपण.
हिला बी नेलं ना, परीला बी नेलं,
व्हिडिओ काढले? व्हिडिओ काढत असतो,
हृदयाला नेलं होतं.
व्हिडिओ काढायचा असतो थोडा.
मी काढला नाही भाऊ.
काढला का? मग जाऊ द्या, काही नाही. आपल्या मनीष ताईच्या हिच्यावर तुम्ही जाऊन पहा मित्रांनो. मनीष ताईचे व्हिडिओ खूप कमी चालले. तुम्ही तिकडे जा एक बार. नवीन जर कोणी असेल सबस्क्राईब करून घ्या.
थोडं मनीषा ताईला साथ द्या.
मनीष ताईचे व्हिडिओ आता असे पळणार आहे. मनीष ताई वेगळे व्हिडिओ करणार थोडे आता. जे फेस फेसवर बोलते ना मनीष ताई बोलणार नाही आता. मी जसे व्हिडिओ बनवतो का तसेच व्हिडिओ बनवणार.
हम्म.
आणि आमचे भाऊजी पण थोडा सपोर्ट करणार आहे मागून. भाऊजी येत नाही जास्त, सपोर्ट करत नाही. आता रोज येणार आहे व्हिडिओमध्ये. हा
हो ना. तू भाऊजीला फोन करून सांग ना बाप्पा मग.
आता सांगतो ना,
सांग बा भाऊजी, भाऊजी ऐकत.
भाऊजी
दीड लाख सबस्क्रायबर आहे मित्रांनो यांचे.
दीड लाख नाही आहे.
मग आता होईल ना दीड लाख, एक लाख तीस हजार आहे.
नाही हो. हा एक लाख तसं.
आणि माझ्या आईचे,
आईले पुळं पाहिली रे बाप्पा, आईचे भिंगाट पाहता बाप्पा व्हिडिओ आईचे.
आई येती, आपली आई येती.
आणि खरी गोष्ट सांगू का, मी आईच्या हाताची चव लय मस्त आहे. आई व्हिडिओ करते, आईची व्हिडिओ लय आवडतं आम्हाला.
हा.
पाय कोणाच फोन आला बाई?
बाकी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला. तर तोपर्यंत
जय महाराष्ट्र. बाय मित्रांनो.
जय महाराष्ट्र.
हा
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि जेवायला करा.
हम्म.
हॅलो.
पार्सल आणा.